अ, मी आज आपल्या समोर स्वरचित अ, कविता सादर करणार आहे. माझी लेखणी हे माझं ब्लॉग आहे, ज्याच्यात मी अ, लेख आणि कविता लिहिते. त्यापैकीच एक कविता मी आज सादर करते. आपल्या आजूबाजूला निसर्गामध्ये इतक्या सुंदर सुंदर गोष्टी आहेत, अ, त्या बघून आपण नेहमीच अवाक होत असतो. पण अशाही काही गोष्टी असतात त्या खूपच चमत्कारिक असतात आणि त्या आपल्याला आपल्यातलं कुतूहल जागृत करतात अ, त्या आणि आपल्याला बरेच प्रश्न पडतात. तर अशाच काही अ, गोष्टी आहेत ज्या मी माझ्या कवितेतून टिपण्याचा प्रयत्न केला आहे. कवितेचे नाव आहे विरोधाभासे. रंगीबेरंगी फुलणाऱ्या फुलोऱ्यास, रंगीबेरंगी फुलणाऱ्या फुलोऱ्यात का म्हणती घाणेरी अन सुंदर सुवासिक गुलाबाचं रोप का बरं नेहमी काटेरी? किळसवाण्या चिखलातून, किळसवाण्या चिखलातून उमले आकर्षक कमळ सुमन आणि अत्तराची कुपी दडवून ठेवे तीक्ष्ण काटेरी केतकीचा बन. का असे विरोधाभासे? अमृततुल्य निर्मलई, अमृततुल्य निर्मलई देते टणक शहाळे आणि काळ्या तुळतुळ्या गोळ्याच्या गर्भात दडले मधुर नीरा आणि ताडगोळे. काटेरी राकट फणसाच्या पोटी, काटेरी राकट फणसाच्या पोटी लपले रसाळ गरे आणि याच मौशार गऱ्यांनी कसे बरं गिळले कडक हाठळे? का असे विरोधाभासे? ओबड धोबड खवल्या कातडीच्या, ओबड धोबड खवल्या कातडीच्या सीताफळाचा गाभा गोड गोड. चिकट अंतरंग असले तरी औषधी भारी आहे कोरफड. ताठर सरळ सोत उसाच्या पेरात साखर कुणी बरं पेरली आणि नाव गुळवेल असूनही चवीला फारच कडू लागली. का असे विरोधाभासे? जहरी डंख मधमाशीचा परी, जहरी डंख मधमाशीचा परी पोळ्यात साठवते मध गोड. साप विषारी असला तरी शेतकऱ्याचा मित्र तो थोर. उंदीर एवढासा दिसतो, उंदीर एवढासा दिसतो मात्र मिळे बाप्पाच्या वाहनाचा मान आणि श्यामल सावळ्या पिवळ्या कंठातून कोकिळ छेडे सुरेल तान. का असे विरोधाभासे? थंड गारेगार आईस्क्रीम, थंडगार गारेगार आईस्क्रीम प्रकृतीला मात्र उष्ण आणि खास देई अळू मात्र पक्वान बने चविष्ट. डोळा आणि पाणी कांदा, डोळ्या आणि पाणी कांदा तब्येतीला मात्र असे शीतल, लवचिक नाजूक वेलीत येते कुठून ताकद पेला या भोपळेनी कलिंगड. का असे विरोधाभासे?
वाळूत रुतल्या शिंपल्यामध्ये वाळूत रुतल्या शिंपल्यामध्ये दडतो मोती शुभ्र पांढरा आणि काळ्या कुट्ट कोळशाच्या खाणीतच गवसे लखाकणारा हिरा. भोळ्या भाबड्या हरणाच्या बेंबीत सापडे सुगंधी कस्तुरी आणि वळवळणाऱ्या किड्यापासूनच साकारते वस्त्र गर्भरेशमी. का असे विरोधाभासे? विद्भरती घोरपड विद्भरती घोरपड धावून आली चढण्या सिंहगड आणि संथ गतीच्या कासवाने जिंकली होती चपळ सशाबरोबरची गोष्टीतील शर्यत. पिटुकल्या खारुताईची मदत झाली प्रभू श्रीरामा बांधण्या सेतू न डोळ्या पट्टी बांधून न्यायकरी देवता हाती घेऊन सत्याचा तराजू. का असे विरोधाभासे? धीर गंभीर सागर तळाशी धीर गंभीर सागर तळाश तळाशी असते खूप खळबळ आणि वरवर शांत अबोल मनाच्या कोपऱ्यात मात्र असते प्रचंड गोंधळ. विनोदवीर चार्ली चापलिनच्या नेत्रातून विनोदवीर चार्ली चापलिनच्या नेत्रातून डोकावे सदा कारुण्याची छाया. ओठावर हसू अन डोळ्यात आसू हीच तर त्याच्या अभिनयाची किमया. का असे विरोधाभासे? का असे विरोधाभासे? याचे उत्तर कोणापाशीच नसे. परी एक गोष्ट सांगून जाती सारे, जो जे डोळ्यांना दिसे ते सर्वथा खरे नसे. आणि म्हणूनच दिसते तसे नसते म्हणूनच जग फसते, दिसते तसे नसते म्हणूनच सगळे जग फसते. धन्यवाद.